M H बावन्न News, आवाज जनतेचा.
चाळीसगाव तालुक्यातील आदर्श शिक्षक कवी गणेश रामदास निकम गणेशपूरकर यांना ह्युमन डिफेन्स ऑनर्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस प्रदान. स्थळ रविभवन, नागपूर. आयोजक केंद्रीय मानवाधिकार संघटन, नवी दिल्ली, नागपूर. केंद्रीय मानवाधिकार संघटन, नवी दिल्ली यांच्यातर्फे आयोजित ह्युमन डिफेन्स ऑनर्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस या राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यात आदर्श शिक्षक व कवी श्री गणेश रामदास निकम, गणेशपूर, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांना त्यांच्या शैक्षणिक, साहित्यिक आणि सामाजिक योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आले. हा मानाचा पुरस्कार रविभवन, नागपूर येथील हायकोर्ट सिव्हिल लाईन परिसरात आयोजित भव्य कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. या सोहळ्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजयकुमार कस्तुरे होते. तसेच कार्यक्रमाला संस्थापक मिलिंद दहिवळे, नागपूर पोलीस आयुक्त श्री अशोक शेळके, हास्यजत्रा फेम सिने अभिनेता श्री प्रकाश भागवत, दिग्दर्शक श्री दीपक कदम आणि महामंडलेश्वर योगेश्वरानंद महाराज, मुंबई हे मान्यवर विशेष उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान कवी निकम यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श कार्याची आणि कवितेद्वारे समाजजागृतीच्या त्यांच्या प्रयत्नांची विशेष दखल घेण्यात आली. त्यांच्या कार्यामुळे ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळाले असून शिक्षण व साहित्य या क्षेत्रात त्यांनी घडवलेले कार्य अनुकरणीय ठरले आहे. सन्मान स्वीकारताना श्री गणेश निकम यांनी सांगितले की, हा पुरस्कार केवळ माझा नसून तो माझ्या विद्यार्थ्यांचा, माझ्या गावाचा आणि शिक्षकवर्गाचा सन्मान आहे. समाजासाठी काहीतरी सकारात्मक देण्याची प्रेरणा या सन्मानामुळे अधिक दृढ झाली आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्रासह विविध राज्यांतील शिक्षक, कवी, समाजसेवक आणि अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ह्युमन डिफेन्स ऑनर्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस हा पुरस्कार देशभरातील शिक्षण, साहित्य, कला, समाजसेवा या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना दिला जातो.